तुम्ही आता जो शब्द वापरला विरोधक म्हणून आम्ही मागणी करतो, आम्ही विरोधक नक्की नेमके कोणाचे आहोत? आम्ही सगळेच राजकीय पक्ष असू किंवा सगळेच या देशाचे नागरिक आहोत, पण या महाराष्ट्राच्या हिताचं आम्ही बोलत आहोत. आज जी परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रात आहे, आपण पाहत असाल मराठवाड्यात जो भयानक पाऊस झालेला आहे, तसंच काही विदर्भाच्या भागात झालेला आहे, काही पश्चिम महाराष्ट्रात झालेला आहे आणि अशा परिस्थितीत सरकारने पुढे येऊन मदत करणं, कोणीही न मागता पुढे येऊन मदत करणं हे खूप गरजेचं होतं. अजूनही आमची मागणी हीच आहे की 50,000 रुपये प्रति हेक्टर ही मदत प्रत्येक तिकडच्या शेतकऱ्यांना मिळावी. दुसरी मागणी हीच आहे, जे मुख्यमंत्री स्वतः तेव्हा उपमुख्यमंत्री होते, निवडणुकीत सांगत होते की कोरा कोरा कोरा, सातबारा आम्ही कोरा करून देऊ आणि आता सांगतात योग्य वेळी देऊ. योग्य वेळ नेमकी कधी येणार आहे? योग्य वेळ म्हणजे निवडणुका आहेत का? योग्य वेळ म्हणजे 5 वर्ष पूर्ण झाल्यावर आहेत का? ही आजची वेळ योग्यच आहे ना? जो जो भयंकर आपण पाहतोय, जो महाप्रलय येऊन गेला तिथे पूर्ण काही काही आपण पाहतोय शेतच वाहून गेलेलं आहे. तर ह्या परिस्थितीत जर तुम्ही कर्जमाफी नसेल कराल तर मग कधी करणार?
यासोबतच आजच्या कॅबिनेटमधून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशा प्रकारचं काही समोर येईल असं कळत होतं, मात्र त्या काहीच कळत नाहीये. या उलट अजूनही मदत जी आहे ती वाढीव द्यायला पाहिजे होती, ती अजून मिळत नाही शेतकऱ्यांना.
फक्त राजकीय दौरे झालेले आहेत, पण सरकारकडून जी मदत यायला पाहिजे, आणि तुम्हाला सांगतो घोषणा करून काही उपयोग नाहीये, ती मदत वितरित होणं गरजेचं आहे. आता पीक विमा योजना, नेमकं कधी तुमचा विमा मिळणार आहे, जो ट्रिगर आहे तो कधी तुमचा ट्रिगर होणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे.